ते गंमतच आहे. आणि मग ते ज्वारीच्या पोत्यावर टीव्ही ठेवला, त्याला उदबत्त्या लावल्या, गुलाल टाकला, नारळ फोडला त्याच्यासमोर, कारण आता हे नवीन काहीतरी सुरू होणार. वर अँटेना लावला स्लॅबवर, मालदोर म्हणायचं त्याला. आणि मग ते सुरू झाल्यावर लोकांना इतकं आश्चर्य वाटलं, हे नवीन तंत्रज्ञान, कोण कुठली माणसं नाचतायत, गातायत, खेळतायत. ज्याच्या घरामध्ये जरा बरी परिस्थिती आहे त्याच्या घरामध्ये ते ब्लॅक अँड व्हाईट TV आले. संध्याकाळची वेळ असायची, सगळे शेतातून यायचे, आई बाबा चहा वगैरे व्हायचा, ओसरीवर बसायचे, TV सुरू करायचा. 7च्या दरम्यान मला आठवतं, त्यावेळेस 2 चॅनल होते, एक सह्याद्री आणि दुसरा DD national. मग तो सह्याद्री चॅनल लावला की त्या बाई यांच्या बातम्या द्यायला. चेहरा त्यांचा शांत असायचा, सरकारी चेहरा होता, जसा पगार तसा चेहरा. यायच्या, शांतपणे बसायच्या, आनंदाची बातमी तसाच चेहरा, दुःखाची बातमी तसाच चेहरा. त्यामुळं पाहणारे सुद्धा तशाच चेहरा. फार आरडाओरडा काही, सगळं शांत असं चालू असायचं. टीव्ही स्थिर नसायचा, चित्र हलायचं, त्यात मुंग्या यायच्या, लाटा यायच्या. म्हणजे जुन्या लोकांच्या मुंड्या ज्या हलायच्या त्याचं ते कारण असावं, चित्र ऍडजस्ट करण्यासाठी ते असायचं. आता स्थिर झालं, चित्र स्थिर आहे. आता ते नवीन सुरू झालं काहीतरी असं. माणसं रस्त्यानं चालताना हातावर असं असं करतात, रील्स, शारीरिक आजार बदलले वेळेनंतर. त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी एक कार्यक्रम होता, मला आठवतं, आमची माती चार. आता जर तो पुन्हा सुरू करायची वेळ झाली तर नाव बदलावं लागेल, आमची माणसं आणि त्यांची झालेली माती. ते सुरू झालं हळूहळू. रामायण महाभारत असलं आठवड्यातून एकदा असायचं. ज्याच्या घरामध्ये टीव्ही आहे, प्रचंड गर्दी, रस्ते सामसूम, आणि नियोजन असं केलेलं असायचं, सगळं घर कुटुंब भरलेलं, दरवाज्यात एकाला उभं करायचे, वर मालदावर एकाला बांबू घेऊन उभं करायचे. टीव्ही जर जास्त हलायला लागला, म्हणजे समजा रामाचा बाण जर वाकडा तिकडाच झाला आणि तो बाहेर येईल की काय अशी भीती वाटायला लागली, प्रेक्षक मोठ्यानं ओरडायचे. तो दरवाजातल्याला सांगायचे, त्याला सांगते फिरवते, तो दरवाजातला त्याला सांगायचे ते फिरवते, काट्या फिरवते, आणि ते बांबू घ्यायचं आणि त्या अँटेना फिरवायचं. हे झालं का स्थिर, झालं का स्थिर? तुम्हाला सांगतो, चित्र स्थिर व्हायचं तोपर्यंत मालिका संपलेली असायची. मग वरचा म्हणायचा, पुढच्या आठवड्यात मी पाहणार, तू वर व्हायचं. सलग मालिका सुद्धा पाहता येत नव्हती, तरी लोक आनंदी होते, समाधानी होते. टीव्ही जरी कृष्ण धवल असला, ब्लॅक अँड व्हाईट असला, तरी त्यातून मिळणारा आनंद मात्र हा रंगीत होता. असा तो जुना काळ.